माणूस मंदिरात देव शोधायला गेला, पण त्याला माणसात देव दिसलाच नाही. माणूस मंदिरात देव शोधायला गेला, पण त्याला माणसात देव दिसलाच नाही. प्रत्येक वेळी मदतीला येणारा माणूस तोच देव होता, पण माणसाला कधी कळालाच नाही.
हेची येळ देवा नका नका मागे घेऊ, हेची येळ देवा नका नका मागे घेऊ, तुझ्या विना जाऊ शरण शरण कुणा.
मी माझ्या मित्रांना सांगत होतो की मला तिच्यासोबत लग्न करायचं यार, आणि माझ्या घरच्यांना सुद्धा सांगितलं होतं की मला ती आवडते आणि तिच्यासोबतच लग्न करायचं आहे. घरचे सुद्धा ऍक्सेप्ट केले होते. पूर्ण स्वप्न बघत होतो मी तिच्यासोबतचे. कष्ट पण तेवढेच करत होतो, कारण मी तिच्यासाठी कॅपेबल झालं पाहिजे. उद्या जर मी तिच्या घरी गेलो आणि तिचा हात विचारलो तर त्यांचे घरचे हात मला दिलं पाहिजे. जे स्वप्न मी बघत होतो, विचार करत होतो, ते स्वप्न ती पण बघत होती, ती पण विचार करत होती, पण तिच्या स्वप्नात मी नव्हतो, दुसराच कोणतरी होता.
गाव माझा दूर आला आसमाचा पूर, प्रेम तू दिखे
तेरा इंतजार हमेशा रहेगा, फिर तुम चाहे आओ या मत आओ.
इंतजार तेरा सदियों से कर रहा, प्यासी बैठी है कब से.
आजपर्यंत जेवढं केलंय एवढं सगळं अंगलटच आलंय. आणि हे बघ, एवढं होऊन सुद्धा तुझं नाव मी बदनाम कधीच नाही केलंय.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके दारी.
प्रेमाची सुरुवात जितकी सुंदर होते ना, काश तितकंच सुंदर त्याचा शेवटही व्हावा. पण ते उलटच आहे. जो मुलगा खरं प्रेम करतो त्याच बिचाराला एकट्याला आठवणीचं ओझं आयुष्यभर ओढावं लागतं.
एखाद्या व्यक्तीसोबत तुम्ही राहिलेत, खूप टाईम घालवला त्यासोबत, म्हणजे ते 3-4 वर्ष अविस्मरणीय आहेत. परत ते 4 वर्ष आहे तसेच जगायचेत तुम्हाला त्या व्यक्तीसोबत, त्या वातावरणासोबत, परत फील करायचे त्या सगळ्या गोष्टी. म्हणजे तुम्ही आठवा, तुम्हाला तेव्हा असं वाटत होतं का की हा खूप म्हणजे खूप भारी काळ चाललाय? नाही, तुम्ही शुद्धीतच नव्हते तेव्हा. तुम्हाला असं वाटत असणार की हे अजून झालं तर बरं होईल, ते झालं तर बरं होईल, फक्त अजून एवढं झालं पाहिजे. म्हणजे तुम्हाला कळत नाही आहे की जे चाललंय ते पण काही वाईट नाही आहे. जे ह्याच्या पुढं 10 वर्षांनी तुम्हाला वाटेल की हे जे दिवस आत्ता चाललेत ते पण काय दिवस होते राव. तुम्हाला जर आजमध्ये जगायचं असेल तर ना कालचा, ना उद्याचा, ना येत्या 10 वर्षाचा कसलाच विचार नाही केला पाहिजे. काही लोक खूप टेन्शन घेऊन बसतात जे की नाही घेतलं पाहिजे. माझं लग्न होईल का, मी गाडी घेईल का, मी घर घेईल का, माझं माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेल का, म्हणजे कंटिन्यू त्यांच्या डोक्यामध्ये ही क्वेश्चनिंग चालू असते. खूप लांबचा विचार करत बसतात ते. तुम्ही सगळेजण एक सगळ्यात मोठी चूक करताय. तुम्ही ना नकळत स्वतःवरती डाऊट घेताय. तुम्ही असं ना स्वतःला कमजोर समजताय.
कोणताच माणूस परफेक्ट नसतो आणि परफेक्ट बनणार पण नाही, किती पण प्रयत्न करू दे. सो आहे त्या सिच्युएशनमध्ये कसं मला 100% देता येईल, प्रोसेसकडे लक्ष द्या. रिझल्टचं काही असू द्या, प्रोसेसमध्ये एन्जॉय करायला शिका. कधी तुम्ही डेस्टिनेशनपर्यंत पोहोचाल तुम्हाला कळणार पण नाही. त्यामुळं तुम्ही ना नाही झालं तर नाही झालं यार, एवढं काय त्यात, नॉर्मल माणूस बनून जगू.
झूठी
एकेकाळी मिळवायचं होतं, पण आता गमवायला शिकलोय. नाते आणि माणसं मी आता चांगलीच ओळखायला शिकलोय.
अब किस दिशा जाऊं, कित मैं बसेरा पाऊं, तू जो था मैं संभल जाऊं, ओ सोनिया.